कार विहिरीत कोसळल्याने चौघांचा मृत्यू. मोठी एक बातमी समोर येत आहे. विहिरीत कार कोसळून चार जणांचा मृत्यू झाला आहे. जामखेड येथील जांबवाडी नजीक आज सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने कार थेट रस्त्यालगत असलेल्या विहिरीत जाऊन पडली. यामध्ये पाण्यात बुडून चौघांचा मृत्यू झाला आहे. रामहरी शेळके, किशोर पवार, अशोक शेळके आणि चक्रपाणी बारसकर अशी मृतांची नावे आहेत. पोलीस अधिक तपास करत आहेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली.
सुरेश अण्णा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुरेश अण्णा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. सुरेश धस जिंदाबाद. आगे बढ़ो. संदीप भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदीप भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भैया देशमुख यांच्या हत्येप्रकरणी झालेल्या या घटनेच्या निषेधार्थ आणि सुरेश अण्णा धस आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभारलेल्या आंदोलनाला योग्य न्याय मिळत असून समाज घटक याला जातीय स्वरूप देत असून परळीमध्ये काल अण्णा जरांगे पाटील व संदीप भैया यांच्या फोटोला चपला वगैरे मारण्यात आला आणि आम्ही त्याचा निषेध म्हणून यांच्या फोटोला दुग्ध अभिषेक करून करण्यात आला आहे. चिंचमस्तांच्या वतीने शुद्धीकरण करत आहोत.
स्वर्गीय संतोष देशमुख त्यांची जी निर्घृण हत्या झाली आणि त्याच्या निषेधार्थ चिंचपूर ग्रामस्थ व सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र यांच्या वतीनं संकर म्हणजे आदर्श संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, सुरेश अण्णा धस व संदीप भैया क्षीरसागर यांची जी विटंबना म्हणजे तिथं फोटोची विटंबना झाली, त्याच्या निषेधार्थ चिंचपूर ग्रामस्थांनी आम्ही दुग्ध अभिषेक केला आहे. आणि आमची एकच मागणी आहे की बाबा म्हणजे यांना संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्या जो दबाव टाकला जातोय त्याच्या कुठेतरी म्हणजे उलगडा झाला पाहिजे आणि त्यांच्या इथून पुढे जे म्हणजे त्याला दिला नाही पाहिजे का ते आरोपीला कुठलाही जात म्हणजे नसते, म्हणून हे आपले जे दुसरे म्हणजे फक्त ते समाजकंटक आहेत, त्यांना ते सपोर्ट करतायत, त्यामुळे तो असा सपोर्ट झाला नाही पाहिजे आरोपी विरोधात तरी.
आमच्या एकच निषेध आहे चिंचपूर गावाच्या वतीने, जे संतोष भैया देशमुखांची हत्या करण्यात आली ती हत्या अत्यंत दुर्दैवी आहे. त्या खोरांना कठोरात कठोर शिक्षा. काल परळी येथे जरांगे पाटील, सुरेश अण्णा धस जे त्यांच्यावर जी विटंबना करण्यात आली त्याच्या निषेधार्थ आम्ही आज दुग्धाभिषेक करून शुद्धीकरण केले आहे.